Sunil Tatkare युवा प्रतिष्ठान आणि वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप कार्यक्रम महिला आणि बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते म्हसळा येथील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत पार पडले. 2 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून विद्यार्थी शाळेसाठी ये जा करतात. त्यांची अडचण लक्षात घेता हा उपक्रम राबविण्यात आलाय. सदर उपक्रम हा विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक सुविधेत मोठा हातभार लावत असून महत्त्वाचं पाऊल आहे. सायकल सोयींमुळे विद्यार्थ्यांना वेळेत शाळेत पोहोचता येईल. या कार्यक्रमात शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, पालक, प्रमुख कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शैक्षणिकदृष्ट्या आणखीन कसा हातभार लागेल यासाठी नक्कीच प्रयत्नशील असेन असं यावेळी आश्वस्त केलं. प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi, Mhasala, Raigad.